शेतकरी बंधूंनो नमस्कार. स्वागत आहे आपलं शेती माहिती टू पॉईंट झिरो या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सावधान, कडाक्याच्या थंडीत पावसाची एंट्री, या जिल्ह्यात पावसाचा अंदाज. राज्यातील हवामानात मोठा बदल झाला आहे. उत्तर भारताकडून ताशी पंधरा ते वीस किलोमीटर वेगाने वारे वाहत असल्या असल्याने कधी नव्हती इतकी थंडी वाढली आहे. मात्र उत्तरेकडे थंड वारे येत असले तरी बंगालच्या उपसागरात वादळामुळे तापमानात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज राज्यात काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. दरम्यान आणखीन काही दिवस थंडीचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. विदर्भात ही पावसाचा अंदाज. हवामान विभागाने विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरसह काही जिल्ह्यात कमी उंचीवरील ढग दिसतील. त्यामुळे या ठिकाणी हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे. श्रीलंकेजवळ तयार झालेले चक्रीवादळ पश्चिमेकडे सरकू लागले आहे. वादळ धडकण्याचा अंदाज आहे. यामुळे वादळाचा परिणाम म्हणून दक्षिणेकडील राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. थंडीचा थंडीचा कडाका वाढणार काही ठिकाणी. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.